वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील अनुकंपाधारकांना शासन सेवेत सामावून घेण्याच्या न्याय मागणीसाठी 11 ऑगस्ट 2022 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने अनुकंपाधारक उपोषण समितीची सुभेदारी गेस्ट हाऊस, औरंगाबाद येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील सर्व अनुकंपाधारकांनी आपल्या विविध प्रमुख मागण्या मांडल्या. यामध्ये सद्यस्थितीमध्ये सरळ सेवेमध्ये एकूण रिक्त पदे असलेल्या 20%नुसार पदभरती करण्यात यावी, तसेच सन 2016 पूर्वीप्रमाणे मंडळ कार्यालयाला नियुक्तीचे अधिकार देण्यात यावे, बाह्य यंत्रणेद्वारे पदभरती तात्काळ रद्द करण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या असून या बैठकीस अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्गीय संघटनेचे सर्व महाराष्ट्रातील अनुकंपाधारक उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष अमोल कांबळे, उपाध्यक्ष राहुल अरसूळ, सचिव भागवत पठाडे, सहसचिव विनोद कांबळे, कोषाध्यक्ष आनंद पंचांगे, सहकोषाध्यक्ष राहुल लहाने, सल्लागार दीपक खांडेकर, अमोल भांगे, विनोद आहेरे, सदस्य संजीवनी चव्हाण, रोहिणी बनकर, राजेश राठोड, गणेश काकडे यांच्यासह अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्ग या संघटनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. RHTC news network, Aurangabad.